समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, बालविवाह आणि जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीने पलूस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी 4 आरोपींविरुद्ध अनेक गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यात अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. पलूस पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी राजू सुरेश लोहार, गणेश सुरेश लोहार, राहणार किर्लोस्करवाडी, तालुका पलूस यांच्यासह 2 महिलांचा संशयित आरोपी म्हणून या गुन्ह्यात सहभाग आहे. संशयितांवर अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा ॲट्रॉसिटी, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम पोक्सो आणि बालविवाह प्रतिबंधक कायदा अशा विविध कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पीडित अल्पवयीन असल्याने आणि गुन्ह्याचे स्वरूप अत्यंत गंभीर असल्याने या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिले जात आहे. संशयित आरोपी राजू लोहार आणि एका महिलेने पीडितेला राजू लोहारने विषारी मुंग्यांची पावडर खाल्ली आहे असे खोटे सांगून बोलावून घेतले. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असूनही तिला लग्नाचे आमिष दाखवून राजू लोहार याच्याशी तिचा विवाह लावून दिला. विवाहानंतर संशयित आरोपी राजू लोहारने किर्लोस्करवाडी व इचलकरंजी येथे पीडितेच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या व्यतिरिक्त यातील इतर संशयित आरोपींनी संगनमत करून पीडितेला तू खालच्या जातीची आहेस, तू आमच्या जातीत बसत नाहीस असे जातीवाचक बोलून शिवीगाळ केली आणि तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असे तक्रारीत नमूद केले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी करत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.